अर्थे यूट्यूब चॅनलला सर्वांचे खूप खूप मनस्वी स्वागत आहे. बालकांच्या उन्नतीसाठी ध्येयगीत आपण सादर करत आहोत. लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला, लावियेला दीप प्रेमे तेवता ठेवू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. नंदादीप हा येथे मंदिरी शांत, ज्योत ज्ञानाची तेवते त्यात, झाडुनिया काजळी ती वाटही चालू चला, झाडुनिया काजळी ती वाटही चालू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. बीज हे आपुल्या लाभले हाती, सुप्त त्या माझी ईश्वरी शक्ती, प्रेम सिंचन नित्य करुनी वृक्ष हा सजवू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. आजही कलिका भासते मुग्ध, अंतरी दिव्य साचवी गंध, पसराया ते परिमल जगती पुष्प हे सजवू चला, पसराया ते परिमल जगती पुष्प हे सजवू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. चैतन्याची ही छानशी मूर्ती, स्फूर्ती देवीची ही जणू स्फूर्ती, मानवतेचे सेवक रक्षक यातून निर्मूचला, मानवतेचे सेवक रक्षक यातून निर्मूचला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला. हिंद मातेचे हे हिरे मोती, दौलत राष्ट्राची आपुल्या हाती, रक्षण वंदन दौलतीचे ध्येय हे साधू चला, रक्षण वंदन दौलतीचे ध्येय हे साधू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला.
लाविला दीप प्रेमे तेव ताठे उचला, लाविला दीप प्रेमे तेव ताठे उचला. बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला, बालकांच्या उन्नतीचा मार्ग हा चालू चला, मार्ग हा चालू चला, मार्ग हा चालू चला. पोषण भी पढाई भी अंतर्गत उपक्रमांसाठी सर्व सेविकाताई, मदतनीसताई यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा, जेणेकरून आपल्या हातून बाळांच्या या राष्ट्राच्या दौलतीचे खूप उन्नती हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुढील व्हिडिओंसाठी सबस्क्राईब बटनाला क्लिक केल्याशिवाय व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच आपल्या या बालकांच्या विविध सर्वांगीण विकान विकासासाठी सर्व ताईंना खूप खूप धन्यवाद.